WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
बिबट्याचा माग काढण्यासाठी थर्मल ड्रोनचा वापर, कोणतीही चिन्हे आढळली नाहीत. हेरले, तालुका हातकणंगले येथे काल एका शेतकऱ्याने बिबट्याचे दर्शन झाल्याचे सांगितल्यानंतर आज या घटनेची खातरजमा करण्यासाठी वन विभागाने थर्मल ड्रोनच्या सहाय्याने पाहणी मोहीम राबवली. मात्र, या शोध मोहिमेत कोणत्याही प्रकारचा बिबट्या दिसून आला नाही. शेतकऱ्याने काल सायंकाळी आपल्या शेतात बिबट्या आढळल्याचे सांगताच गावात भीतीचे वातावरण पसरले होते. या घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे पथक सक्रिय झाले. त्यांनी आज सायंकाळी घटनास्थळावर थर्मल ड्रोनच्या मदतीने शेतजमिनींची व परिसराची सखोल तपासणी केली. थर्मल ड्रोनच्या माध्यमातून शेत आणि आजूबाजूच्या परिसराचे उंचीवरून सर्वेक्षण करण्यात आले. उष्णता ओळखून जंगली प्राण्यांच्या हालचालीचा मागोवा घेण्यासाठी हे अत्याधुनिक तंत्रज्ञान उपयुक्त ठरते. मात्र, यावेळी कोणत्याही प्रकारच्या जंगली प्राण्यांचे ठसे, हालचाल किंवा उपस्थितीचे संकेत आढळले नाहीत. घटनास्थळी कोणताही बिबट्या न आढळल्यामुळे वन विभागाने लोकांना घाबरून न जाण्याचे व परिसरावर लक्ष ठेवून सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. गावकऱ्यांनी अफवावर विश्वास ठेवू नये आणि बिबट्याचे दर्शन झाल्यास वन विभागाला तात्काळ 1926 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन वन विभाग अधिकारी यांनी केले आहे. यामुळे परिसरातील रहिवाशी, नागरिक, शेतकरी उपस्थित होते. तसेच उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद, सहाय्यक उपसंरक्षक कमलेश पाटील, वनपरिक्षेत्र अधिकारी रमेश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली नरंदे वनपाल मोतीराम पवार, वन्यजीव बचाव पथक अमोल चव्हाण, आशुतोष सूर्यवंशी, विनायक माळी, रोहित हवालदार आदींनी मोहिमेत सहभाग घेतला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.